नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला आवडता पदार्थ दिसला की आपण जास्त खाऊन घेतो आणि यामुळे होते काय, तर ते ओव्हरफ्लो होते आणि यामुळे उलट्या होतात. किंवा याऐवजी पचन जर व्यवस्थित नाही झाले, अपचन झाले तरी देखील आपल्याला मळमळ होते व उलट्या होतात. किंवा बऱ्याच जणांना प्रवासाला जाताना देखील हा त्रास जाणवतो. तर ज्या व्यक्तींना मळमळ होत असेल अशा व्यक्तींनी याप्रमाणे नॉर्मल माठातील थंड पाणी एक ग्लास घ्या आणि यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. याप्रमाणे अर्धा लिंबू पिळून ज्यावेळेस आपल्याला त्रास होत आहे त्यावेळेस हे पेय घोट घोट करून पिऊन घ्या. किंवा आपण प्रवासात असाल तर याप्रमाणे अर्धा लिंबू घेऊन हा पण असा देखील चाटून चाटून खाल्ला तरी देखील मळमळ आणि उलटी या समस्या बऱ्या होतात. आणि एखाद्या वेळेस काय होते, बऱ्याच उलट्या होतात आणि या उलट्या थांबतच नाहीत. तर अशा वेळी अर्धी वाटी भरून नॉर्मल पाणी घ्या व यामध्ये याप्रमाणे मुरमुरे घेऊन जे नॉर्मल मुरमुरे आहेत हे मुरमुरे 2 मूठ ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी टाकायचे आहेत. याप्रमाणे हे थोडेसे भिजवून घ्या, 2 मिनिटे असेच राहू द्या. हे छान भिजले की जे हे मुरमुरे आहेत यामधील पाणी काढून घ्या. ज्या व्यक्तींना उलटी होत आहे, सारख्या सारख्या उलट्या होत आहेत आणि थांबत नाही अशा व्यक्तींनी हे आपल्या लाळेबरोबर मिक्स होतील याप्रमाणे चावून चावून संपूर्ण जे मुरमुरे आहेत हे खाऊन घ्यायचे आहे. कितीही उलट्या होत असतील ना तरी देखील यामुळे लगेचच उलटी थांबते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. प्रवासाला जाताना देखील तुम्ही मुरमुऱ्याचा उपाय करू शकता. छोटीशी एखादी बॉटल घ्या, यामध्ये थोडेसे मुरमुरे टाकून ही याप्रमाणे हलवून घ्यायची आहे व यामधून जे मुरमुरे आहेत हे काढून घ्या व लगेचच खाऊन घ्या. म्हणजे प्रवासात देखील आपल्याला त्रास होणार नाही. आणि घरी तर तुम्ही सहजतेने ह्याप्रमाणे करू शकता व लिंबू देखील प्रवासात जाताना ठेवा, म्हणजे हा त्रास आपल्याला प्रवासात देखील जाणवणार नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधं सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.